नमस्कार मंडळी, मी दाखवते थोडीशी माझी रोपं झाडं लावलेली. तर ही आहे बडीशेपचं पहिलं झाड दाखवलेलं, नंतर चिनी गुलाब, हे आहे गोकर्णीचं आणि ब्रह्मकमळाचं झाड आहे. हे सर्व मी झाडं का दाखवते, तर मी ही झाडं लावते कचऱ्यावर. तर थोडक्यात मी झाडं दाखवते, जास्त दाखवत नाही बसत. हा बघा गवती चहा मी गेल्या आठवड्यात पंधरा दिवसापूर्वी कट केला होता, तरीसुद्धा एवढा आला आहे. हे आहे कारल्याचे वेल. सर्व झाडं मी कचऱ्यावर लावते. पालक आहे, कांद्याची पात आहे, फुलांची झाडं आहेत, कढीपत्ता आहे, भरपूर झाडं आहेत. पण मी यावेळेस काही तुम्हाला पूर्ण झाडं दाखवू शकत नाही, व्हिडिओ आपला मोठा होतो आहे. तर हे कलिंगड तर तुम्हाला गेल्या आठवड्यात मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर मी झाडं कशी लावते, तर हा आहे अगदी जुना टब बिना कामाचा. तर त्याला मी चार होलं मारून घेतलेत खाली आणि आता त्याच्यात कचरा भरायचा आहे. मेन कचरा तर खाली आपल्याला नारळाची केसर असेल तर चालेल, खाली नारळाचं केसर भरायचं, कारण त्यातून पाणी जास्त बाहेर नाही जाऊ शकत, थोडंफार जा गेलं तर चालेल. नंतर आपल्या घरातला थोडा सुकलेला कचरा भाज्यांचा वगैरे साठवून ठेवलेला, असे पुष्टे वगैरे पुष्टे बॉक्सचे वगैरे ठेवलेले असते ते टाकले तरी चालतील. त्याच्यानंतर त्याच्यावर द्यायचा एक मातीचा थर. फार जास्त माती नाही टाकायची आपल्याला, ते दिसेनासे करायचे एक थर, बुजल असं करायचे कचरा. त्याच्यानंतर हे शेणखत आहे. आता शेणखत ही मी घरीच तयार केले, तर कसं केलं आहे मी थोडंसं पुढं जाऊन दाखवते तुम्हाला. तर हा एक थर मी शेणखताचा दिला. त्याच्यावर राख टाकायची थोडीशी असेल तर घरीच राख बनवायची आपल्याला, आणि त्याच्यावर अजून एक मातीचा थर द्यायचा आहे. शेणखत आणि राख मी टाकून घेतली आणि त्याच्यावर मातीचा थर दिला आहे. तर हा मातीचा थर दिल्यानंतर त्याच्यावर पाणी शिंपडायचं आहे आपल्याला. फार जास्त पाणी नाही शिंपडायचं, कारण आपल्याला ते तसंच रात्रभर ठेवून द्यायचं आहे. लगेच लावल्या लावल्या थर लावल्या लावल्या झाड आपल्याला किंवा रोप लावून नाही घ्यायचं. तर हे पहा, असं पाणी टाकून घ्यायचं आहे, खालपर्यंत नाही जाऊ द्यायचं, जास्त पाणी नाही ओतायचं आपल्याला, वरचे वरच भिजलं पाहिजे. तर मी दोन ते अडीच जग टाकून घेतलं आहे पाणी आणि हे सोडून दिलं आहे. तर खत कसं बनवते हे बघा, हे गावाकडून आणलेल्या गोवऱ्या वाळलेल्या आहेत आणि ही लिंबाची पानंसुद्धा मी वापरत असते झाडं लावताना, कडूपणा येण्यासाठी किंवा कीड लागू नये म्हणून. तर हे बघा, पाण्यात एका डब्यामध्ये पाण्यात मी अशा चार पाच गोवऱ्याची खांडं किंवा गोवऱ्या टाकून तीन दिवस टोपण लावून ठेवते आणि तीन दिवसानंतर मी ते पाणी झाडांना देते. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला घ्यायचे टबमध्ये धने लावून. तर चला धने लावून घेऊया. थोडं थोडं एक बोटाच्या कांड्या एवढं खोदून घ्यायचे आपल्याला होल मारून, जर झुपका लावायचा असेल तर, किंवा मग तुम्ही असं पसरून धने टाकले तरी चालतील आणि त्याच्यावर माती.
टाकायची थोडी. पण मी असे झुपके लावून घेतलेत होल मारून आणि हे असं बुजवून घ्यायचे किंवा थोडीशी मातीवरून टाकली तरी चालेल. हे पहा, पाणी ओतून घेतलं आहे आणि ह्याच पद्धतीने मी अशा भाज्या लावून घेते. हे पहा, मेथीची भाजी. तर जसं आत्ता तुम्हाला दाखवलं त्याच पद्धतीने ही कचऱ्यावरचीच मेथीची भाजी आहे. खूप सुंदर भाजी ते आपल्याला घरीच भाज्या मिळतात, फ्रेश आणि ताज्या, बिना केमिकलच्या. तर कुंडी फुटलेली आहे माझी जास्वंदाच्या झाडाची. तर थोडक्यात मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, घरचा कचरा राख इथं पण टाकले मी, थोडंसं शेणखत टाकले आणि हे आपल्याला जास्वंदाचं झाड त्याच पद्धतीनं लावून घेतलं आहे. तर मी अशी लावते झाडं. याच पद्धतीने मी सर्व झाडं लावून घेते किंवा भाज्यासुद्धा. तर पुढं मी ह्याच पद्धतीने लावलेला शेवगा आहे. बरेच जणांनी पाहिला असेल लावताना, टेरिसवर आहे, तर त्यालासुद्धा फुलोरा आलेला आहे. खूप आनंद झाला आहे मला हे बघून. तर त्याची तारीखसुद्धा बघा, सहाच महिने झालेत लावून. तुम्हीसुद्धा तुमच्या अंगणात किंवा टेरिसवर थोडीशी जागा असेल तर अशा पद्धतीने झाडं लावू शकता. धन्यवाद सर्वांचे पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.